पेण नगरपालिकेच्या निवडणुका झाल्याच्या नंतर ज्या ठिकाणी EVM machine ठेवण्यात आलेले आहेत त्या ठिकाणी आपण आहोत. याच ठिकाणी जे EVM machine जे आहेत ते ठेवण्यात आलेलं आहेत. कोकण एज्युकेशन सोसायटीचा ही शाळा आहे आणि याच शाळेमध्ये सध्या EVM machine जे आहेत ते ठेवण्यात आलेले आहेत. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर एकूण 10 राज्य राखीव पोलीस दलाचे जवान आणि त्याचबरोबर 12 रायगड पोलीस दलाचे जवान या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये 2 अधिकारी आहेत. या संदर्भातील अधिक माहिती आपण घेऊया. आपल्यासोबत आहेत विक्रम नवखेडे, जे पोलीस उपनिरीक्षक आहेत या ठिकाणी. सर, एकंदरीत काय सांगाल, कशा पद्धतीचा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे?
निवडणुकीनंतर इथे स्ट्रॉंग गार्ड नेमण्यात आलेली आहे EVM साठी. यासाठी SRPFचे 10 जवान, त्याची स्ट्रॉंग गार्ड, स्ट्रॉंग रूमला 1-3ची अशी सशस्त्र गार्ड, तसेच पोलीस विभागाचे 1 अधिकारी 6 अंमलदार, 6 अंमलदाराची विभागणी 3 गेटवर केली आहे, 2 2 2 अशी दिवस आणि रात्र अशी, म्हणजे एकूण 2 अधिकारी आणि 12 अंमलदार अशी पोलीस विभागाची नियुक्ती केलेली आहे.
एकंदरीत सर, CCTVची देखील करडी नजर या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. कर्मचारी देखील आपले तैनात आहेत. कशा पद्धतीचं इकडचं वातावरण सध्याचं आहे?
वातावरण उत्तम आहे आणि CCTV असल्यामुळे बाकी कुठलेही म्हणजे अनुचित प्रकार म्हणजे या गोष्टीवर आम्हाला लक्ष ठेवता येतं बारकाईनं आणि सशस्त्र गार्ड नेमल्यामुळं कुठल्याही इथे अनुचित प्रकार घडलेला नाही.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर 10 राज्य राखीव पोलीस दलाचे जवान आणि 12 रायगड पोलीस जवान आणि 2 अधिकारी या ठिकाणी नेमण्यात आलेले आहेत. एकंदरीत या ठिकाणी पोलिसांचा खडा पहारा आहे आणि त्याचबरोबर CCTVची देखील या EVM मशीनवरती करडी नजर आहे. राज वैशंपायन, TV9 Marathi, Pen, Raigad.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.